नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खमंग कुरकुरीत ताज्या मटारचे वडे. बनवायला अगदी सोपे आहेत आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये कमीत कमी साहित्य वापरून हे वडे तयार होतात. अगदी चवीला खमंग लागतात, कुरकुरीत बनतात. तर दिसायला जेवढे भारी दिसतायत ना, चवीला देखील तितकेच अप्रतिम लागतात. काहीतरी झटपट आणि खमंग खायचं म्हटलं ना तर हे मटार वडे अगदी तुमच्यासाठी परफेक्ट आहेत. तर तुम्हाला मी एक दाखवते देखील बघा, अगदी वरून कुरकुरीत आहे, आतमधून एकदम खुसखुशीत. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर मटार वडे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मटर जे आहे ते पाण्यामध्ये थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे हलकेसे मऊ करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले. यामध्ये आपल्याला दोन कप इतकं ताजं मटार घालायचे. तर वजनी प्रमाणात म्हटलं तर अगदी अर्धा किलो इतके हे मी मटर घेतलेले आहेत. तर आता पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायचे. तर इथे बघा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आली की फक्त एक दोन ते तीन मिनिटंच आपण हे जे मटर आहे ते पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत, म्हणजे हलकेसे मऊ होतील. तर हे मटार वडे बनवायला खरंच खूप सोपे आहेत आणि चवीला म्हटलं तर खरंच अप्रतिम लागतात. तर आता इथे बघा मटर जे आहे ते हलकेसे मऊ झाले, त्यामुळे अगदी पाण्यावरती तरंगू लागलेत, याचाच अर्थ छान मऊ झालेले आहेत. तर आता आपण एखाद्या झाऱ्याने किंवा एखाद्या चाळणीने हे मटर काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे. तर तर इथे मी मटारमधलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. तर आता हे जे मटर आहे ते आपल्याला हलकंसं मॅश करून घ्यायचं आहे. जर तुम्ही असं अख्खं मटर जर घातलं तर तेलामध्ये जेव्हा आपण वडे सोडू तेव्हा हे जे मटर आहे ते फुटू शकतात किंवा अंगावरती उडू शकतात. त्यामुळे आपल्याला हे हलकंसरच मॅश करून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याचा जो क्रंचपणा आहे तो वड्यामध्ये छान लागतो. तर इथे बघा अशा पद्धतीने मी हे जे मटर आहे ते पेल्याने चांगलं मॅश करून घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर ज्या कपाने आपण मटार मोजून घेतलेलं त्याच कपाने इथे मी एक कप बेसन घेतले. तर यामधलं आपल्याला सगळं बेसन एकदाच नाही घालायचं, लागेल तसंच आपण हे बेसन घालणार आहोत. तर थोडंसं मी बेसन बाजूला ठेवलेलं. तर बेसन घातल्यामुळे वड्याला छान बाइंडिंग येतं. त्याचबरोबर वड्याला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता किंवा पोह्याची भरडसुद्धा यामध्ये घातली तरी देखील वडे जे आहेत ते छान खमंग कुरकुरीत होतात. तर त्याचबरोबर इथे मी एक तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. तर मटर जे आहे ते गोड असतं, त्यामुळे तिखट थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे वडे जे आहेत ते चवीला छान लागतात.
तर इथे मी एक अर्धा इंच आलं क्रश करून घेतले, ते देखील यामध्ये घालू. त्याचबरोबर अगदी पाव चमचा ओवा हाताने अशा पद्धतीने चोळून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे तो वड्यामध्ये मस्त लागतो. त्याचबरोबर पाव चमचा जिरे, पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक अर्धा चमचा लाल तिखट देखील घालू. त्याचबरोबर इथे मी एक मोठा कांदा अशा पद्धतीने उभा पातळ चिरून घेतलाय आणि त्याचे स्लाइस करून घेतलेत, ते देखील यामध्ये घालायचं आहे. तुम्ही हवं असेल तर कांदा बारीकसुद्धा चिरून यामध्ये घालू शकता. तर आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा, कारण मटरमध्ये खूप जास्त प्रमाणात पाण्याचं मॉइश्चर असतं. तर इथे मी हे एकदा मिक्स करून घेतले. थोडंसं बाइंडिंगसाठी बेसन मला कमी वाटतंय म्हणून मी यामध्ये जे राहिलेलं बेसन होतं ते देखील घातलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालू आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बेसन जे आहे ते एक दोन चमचे कमी जास्त देखील लागू शकतं. तर इथे मी हे जे मिश्रण आहे वड्याचं ते तयार करून घेतलंय. आता लगेचच आपण याचे वडे तयार करून घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडे जे आहेत ते थापताना हाताला चिकटणार नाही. तर हे जे वडे आहेत ते मी थोडेसे पातळच थापून घेते, म्हणजे अगदी तळायला सोपं पडतं आणि लवकर तळलं जातं. तर इथे आपला हे एक वडा बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे वडे देखील तयार करून घेऊया. तर जर तुम्हाला असे वडे बनवायचे नसतील तर तुम्ही छोटे छोटे पकोडे किंवा भजी बनवू शकता किंवा याचं थालीपीठसुद्धा बनवू शकता. तर इथे मी एक तीन वडे तयार करून घेतले, बाकीचे देखील आपण अशाच पद्धतीने वडे तयार करून घेणार आहोत. तर आता हे जे वडे आहेत ते आपण तळून घेऊया. त्यासाठी मध्यम गॅसवरती मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलंय. तर यामध्ये छोटासा तुकडा टाकून बघायचा. तर हे बघा, तेल जे आहे ते छान गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून हे वडे तेलामध्ये सोडूया. तर तेलामध्ये वडे सोडताना तेल चांगलं गरम असावं, गॅस अगदी मध्यम ठेवायचा आणि एकदम जास्त देखील वडे तेलामध्ये नाही सोडायचं. जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं तर वडे तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते किंवा वडे जास्त तेलकट देखील होऊ शकतात. तर हलकेसे बुडबुडे कमी झाली की त्यानंतरच वडे पलटून घ्यायचे आणि आता एकसारखं हलवत हे जे वडे आहेत ते आपण सोनेरी रंगावरती छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे बघा, अगदी दोन मिनिटांमध्येच हे जे वडे आहेत ते छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतलेत. तर काय मस्त दिसतायत, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे बाजूला काढूया आणि याच पद्धतीने आपण बाकीचे वडे देखील तयार करून घेऊया, तळून घेऊया.
तर सकाळ संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये काहीतरी झटपट आणि खमंग बनवायचं म्हटलं ना तर हे वडे अगदी परफेक्ट आहेत. तर आता ताजा मटारसुद्धा येते बाजारात, मग असे वडे तर झालेच पाहिजेत. तर इथे आपले खमंग कुरकुरीत ताज्या मटारपासून बनलेले वडे तयार झालेले आहेत. दिसायला जेवढे हे कुरकुरीत खमंग दिसतायत ना तेवढे चवीला देखील मस्त चविष्ट लागतात. तर तुम्हाला मी एक वडा दाखवते देखील बघा, वरून अगदी कुरकुरीत आहे आणि आतून एकदम खुसखुशीत. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे मटार वडे एकदा नक्की तयार करून पहा. तर हे जे वडे आहेत ते असे सुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत सुद्धा भारी लागतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.